Maratha samaj आरक्षणासाठी पात्र आहे. 50% आरक्षणाची मर्यादा बंधनकारक नाहीये असं प्रतिज्ञापत्रच मागासवर्ग आयोगानं हायकोर्टात दिलंय. मराठा समाजाचे लोक आर्थिकदृष्ट्या मागासलेले आहेत. त्यांच्या दयनीय आर्थिक स्थितीवरून समाजातील अपवादात्मक मागासलेपण दिसून येत आहे. त्यामुळे अपवादात्मक परिस्थितीत 50% मर्यादा ओलांडून मराठा समाजाला आरक्षण दिलं जाऊ शकतं. 50% आरक्षण मर्यादा बंधनकारक नाहीये, ते फक्त निर्देश आहेत असं स्पष्ट करत मागासवर्ग आयोगानं उच्च न्यायालयात प्रतिज्ञापत्र दाखल केलंय. यावर 5 ऑगस्टला महत्त्वपूर्ण सुनावणी होणार आहे. या प्रतिज्ञापत्राच्या अनुषंगानंच न्यायालय कोणती भूमिका घेत आहे याकडे मराठा समाजासह संपूर्ण राज्याचं लक्ष लागलंय. तर मागासवर्ग आयोगानं मराठा आरक्षणासंदर्भात जे प्रतिज्ञापत्र कोर्टात सादर केलंय त्यात नेमके कोणकोणते मुद्दे आहेत जाणून घेऊया. तर मराठा समाजाचे लोक आर्थिकदृष्ट्या मागासलेले आहेत. आर्थिक स्थितीवरून समाजातील अपवादात्मक मागासलेपण दिसून येत आहे. अपवादात्मक परिस्थितीत 50% मर्यादा ओलांडून आरक्षण दिलं जाऊ शकतं. 50% आरक्षण मर्यादा ही बंधनकारक नाहीये, ते फक्त निर्देश आहेत. मराठा समाजाच्या मुलांना शिक्षण, सरकारी नोकऱ्यांमध्ये आरक्षण देणं गरजेचं आहे.
Zee 24 taas.